नमस्कार, U S K Agro Sciences या पॉडकास्टमध्ये आजचा एक महत्त्वपूर्ण विषयावर बोलण्यासाठी आपण हे पॉडकास्ट करत आहोत. द्राक्ष बागेची गोडीबहार छाटणी किंवा ऑक्टोबर छाटणी आपण ज्याला म्हणतो ती आता सुरू झालेली आहे. काही ठिकाणी द्राक्ष आपल्याला फुटताना ज्यावेळी बर्ड्स दिसतात त्याच्यामध्ये गोळीघड, बाळीघड किंवा जे काही आपण पांढरट घड म्हणतो किंवा ज्याच्यामध्ये ताकद नसलेल्या टाईप सारखी घड, अशा स्वरूपाचे घडांची रचना आपल्याला दिसत आहे. तर या गोळी व बाळी घडांचं कारण मुख्यत्वे करून काय आहे, कशामुळं आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत. आता राहिलेले जे काही प्लॉट आपण कटिंग करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल या संदर्भात आजचे हे आपण पॉडकास्ट करत आहोत. मित्रांनो, द्राक्ष बागेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे द्राक्षाची ऑक्टोबर छाटणी. पण द्राक्षाची ऑक्टोबर छाटणी आपण करत असताना एप्रिलमध्ये जे काही पूर्ण काम झालेलं आहे, ज्याच्यामध्ये डिग्री डेज असतील, टेम्परेचर असेल, त्याचप्रमाणे शेवटपर्यंत असलेली आपली कॅनोपी असेल, वेळच्या वेळी आपण दिलेल्या स्फुरद पालाशच्या मात्रा असतील, पडणारा पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल, ह्या सगळ्यांचा आणि दिलेलं आपण पाणी, ह्या सगळ्यांचा एकत्रित विचार करता त्याच्यामध्ये जो जी फळधारणा झालेली आहे डोळ्यांमध्ये त्याचं पिक्चर आज आपण बघायला गेलेलो आहोत. तसं बघायला गेलं तर यंदाच्या सीझनमध्ये आपण जर बघितलं तर एप्रिल छाटणीनंतर आपल्याला जे काही आवश्यक वातावरण द्राक्षासाठी पाहिजे होतं, जी काही फळधारणा करून घेण्यासाठी, ते वातावरण आपल्याला त्या पद्धतीचं मिळालं नाही. सगळ्या गोष्टी आपण ॲडव्हर्स कंडिशनमध्ये इथंपर्यंत करत आलो. काही ठिकाणी आज बघितलं तर करप्याचा प्रादुर्भाव एवढा मोठ्या प्रमाणावर आहे की झाडांना पानं जेमतेम दहा पंधरा टक्केच राहिलेली आहे. आणि पाऊस जर बघायला गेलं तर आज पाऊस फार मोठ्या प्रमाणावर, एखाद्या ठिकाणी पाऊस पडला तर असा पाऊस पडतो की पूर्ण रानं धुवून जावं अशा पद्धतीची पावसाची पण मोठ्या प्रमाणावर हजेरी आहे. त्यामुळं बऱ्याचशाच अडचणी ह्या पुढच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि त्या मिनिमाइज करण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय प्रयत्न करावे लागतील त्या संदर्भात आपण हे चर्चासत्र घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्षबाग छाटण्याच्या अगोदर आपण जो काही बेसल डोस जो काही देतो त्याच्यामध्ये स्फुरद आणि पालाश याची पूर्तता करण्यासाठी, मुळीला चालना देण्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्षबागेची मुळीला चालना देण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी भारी रानं आहेत किंवा काळी जमीन आहे अशा ठिकाणी जर पाऊस मोठे चालू अजूनही असतील तर त्या भागातल्या छाटण्या काही काळ पावसामध्ये जरा उघडीप मिळण्यासाठी थांबून आपण जरा लेट घेतल्या तर बरं होईल. पण ह्या सगळ्या गोष्टी आपला पर्णसांबार काय परिस्थितीमध्ये आहे याच्यावर अवलंबून आहे. ज्यावेळी झाडाची पानगळ होऊन जाते, पानं पूर्णपणे संपून जातात, त्यावेळी त्या झाडाचा चयापचयाची जी काही प्रक्रिया जी सूक्ष्म स्वरूपात चालू असते ती झाडातल्या अन्नसाठ्यावर चालू राहते. आणि हा झाडातला अन्नसाठा जर खर्ची पडायला लागला तर फुटणाऱ्या ज्या काही फुटी आहेत त्यावेळी अन्नसाठ्याचं कन्व्हर्जन जे काही आपल्याला घडांच्या वाढीसाठी त्या फुटीच्या वाढीसाठी मिळायला पाहिजे तो कमी प्रमाणात मिळतो आणि घड कमकुवत निपजतात. म्हणून आपल्याला शेवटपर्यंत आपण म्हणतो की पर्णसांबार चांगला पाहिजे. आता जर पर्णसांबार जर चांगला असेल तर त्या पर्णसांबारावर क्लोरोमॅक्वॅट क्लोराईड जे काही आपण सी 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 म्हणतो, सीझर हे आपल्या कंपनीचं आहे, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीसचे स्प्रे असतील, त्याचबरोबर सिलिकॉन पोटॅशचे जे काही स्प्रे असतील, हे स्प्रे घेऊन आपण झाडामध्ये अंतर्गतरित्या वरून पानांना ॲक्टिवेट करून मुळीला त्या द्वारे ॲक्टिवेट करण्यासाठी स्प्रे घेणं आवश्यक आहे. बऱ्याचशाच ठिकाणी असं होतं की आपण ड्रीपमधनं फक्त देतो आणखीन हे होतो, पण पानांमधनं जर ॲक्टिवेशन आपण दिलं तर खालच्या जमिनीची परिस्थिती जरी जरी स्टॅग्नेशनमध्ये असेल किंवा त्या ठिकाणी ऑक्सिजन कमी असेल तर आपण वर मायक्रोन्युट्रिएंटचे स्प्रे असतील किंवा न्यूट्रिएंटचे स्प्रे असतील की जे न्यूट्रिएंट्स आपल्याला फुटताना जास्त प्रमाणात लागणार आहेत. मेजर न्यूट्रिएंटची रिक्वायरमेंट आपल्याला कॅल्शियमची आहे, फॉस्फरसची आहे, त्याचबरोबर पोटॅशची आहे. हे न्यूट्रिएंट्स बाग फुटताना मोठ्या प्रमाणावर आपल्याला जे काही बड बस्टिंगसाठी लागतात ते आपण वर्ण स्प्रेमधून दिले तर आपल्याला त्याचा फायदा होईल. हे काय कायमस्वरूपीच आपल्याला द्यावे लागतात अशातला भाग नाही, पण यंदाची एकंदरीत परिस्थिती पाहता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं पुढे जावं लागेल. U S K agro सायन्सेसनं जे काही फॅटी ॲसिड्स किंवा शुगर्स ह्या कन्व्हर्टेड करण्याच्या प्रोसेसमध्ये जो वेळ लागणार आहे आणि द्राक्षाचा घड जो पांढरा पडणार आहे अडचणी आल्या तर त्यासाठी ओमेल सिरीज या नावानं जी काही सिरीज आणलेली आहे की गोळी घडांचं रूपांतर चांगल्या घडांमध्ये होण्यासाठी, तर पर्णसांबार आत्ता जर चांगला असेल तर रेडी फूड मटेरियल जे की प्लांटला भविष्यामध्ये जे की चांगल्या पद्धतीनं अन्नसाठा डायरेक्ट प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीनं ही ओमेल सिरीज काम करणार आहे. तर अशा ज्या कन्सेप्टचं जे काही काम आहे ते आपल्याला दिलं गेलं प्लांटला तर आपल्याला चांगला उपयोग होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोळीगड किंवा पांढरा घड हा एक दिवसात बनत नाही. झाडामध्ये जो राखीव अन्नसाठा, पिष्टमय पदार्थ, कार्बोहायड्रेट्स जे काय आपण निर्माण करून घेतलेले आहेत काडीमध्ये, आज काडी आपण कट केली आणि ती बघितली आणि त्याच्यामधला जर पीस बघितला, हा जर पूर्ण ब्राऊन कलरचा असेल, कमी साईजचा असेल आणि बाजूला जर पिष्टमय पदार्थ जो काही आपण म्हणतो कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणावर जर असतील तर शंभर टक्के त्या काडीमध्ये स्टोरेज जास्त आहे आणि हे स्टोरेज वापरून आपल्याला नंतर बाहेर येणारा घड सशक्त दिसणार आहे.
त्यासाठी दोन आवश्यकता आहेत. एक तर काडीमध्ये, झाडामध्ये, मुळ्यांमध्ये स्टोरेज असणं आवश्यक आहे. सर दुसरा जो काही भाग आहे की हे जे काही ज्यावेळी डोळे फुटणार आहेत त्यावेळी झाडाची पांढरी मुळी ही कार्यरत असणं आवश्यक आहे की ज्याच्यामध्ये सायटोकायनिनची निर्मिती होती. आपण वारंवार कुठल्याही चर्चासत्राला गेलं तर आपल्याला सारखं सांगायचं, ज्यावेळी डोळे फुटणार आहेत त्यावेळी झाडाची पांढरी मुळी ही कार्यरत असणं आवश्यक आहे की ज्याच्यामध्ये सायटोकायनिनची निर्मिती होती. आपण वारंवार कुठल्याही चर्चासत्राला गेलं तर आपल्याला सारखं सांगितलं जातं की द्राक्ष बागेची पांढरी मुळी ही कायमस्वरूपी ही चालू असणं आवश्यक आहे आणि ती चालू असेलच तरच आपल्याला चांगले सशक्त घड मिळतील. सांगितलं जातं की द्राक्ष बागेची पांढरी मुळी ही कायमस्वरूपी ही चालू असणं आवश्यक आहे आणि ती चालू असेलच तरच आपल्याला चांगले सशक्त घड मिळतील. पण आत्ताच्या कंडिशनला आपण जर बघितलं, आपण जर डीपमध्ये त्याच्यावर विचार करायचं जर ठरवलं तर एक म्हणजे पांढरी मुळी चांगली चालू राहण्यासाठी त्या जमिनीमध्ये तिथं ऑक्सिजनची मुबलकता तिथं असणं आवश्यक आहे. जर मोठे पाऊस पडले, रान धुवून जाण्यासारखे, बोध धुवून जाण्यासारखे जर मोठे पाऊस पडले तर ही पांढरी मुळी मोठ्या प्रमाणावर अडचणीत येते. पांढऱ्या मुळीचं मुख्य काम जे काय आहे ते म्हणजे जमिनीत असलेले जे काही न्यूट्रिएंट्स जे काय आहे ते अपटेक करून वर प्लांटच्या बर्ड्स पर्यंत ते पोहोचवणं. आणि त्यामध्ये अडचण येण्याचं कारण म्हणजे तिथं जर मोठं पाण्याचं स्टॅग्नेशन झालं तर ऑक्सिजन मिळत नाही, तिथं प्लांटद्वारे मोठ्या प्रमाणावर ॲब्सॉर्प्शन होत नाही. त्याचबरोबर जे काही आपण म्हणतो की ऑस्मॉसिस आणि डिफ्युजन या दोनद्वारे जे काही प्लांट हे जे काही पाणी न्यूट्रिएंट्स घेत असतं याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. हे अडथळे निर्माण झाले त्याच्या अगेन्स्ट आपण काय केलंय, वर डॉर्मेक्स किंवा हायड्रोजन सायनामाइड आपण पेस्टिंग केलेलं आहे. हायड्रोजन सायनामाइड हे कॅटलिस्ट आहे की जे डोळ्यांना उद्दीपित करून ते डोळे बाहेर येण्यासाठी आपण त्याला चालना देण्यासाठी हे आपण लावलेलं आहे. म्हणजे झाडाची नैसर्गिक क्रिया होऊन तो डोळा फुटलेला नाही आहे, तर त्याला आपण कमर्शियल दृष्ट्या त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचं ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि ह्या ऍप्लिकेशन मुळे तो डोळा चालना होऊन तो बाहेर येणार आहे. पण त्याला जर मागं बॅकला जर न्यूट्रिएंटचा सपोर्ट नसेल, पांढऱ्या मुळीचा सपोर्ट नसेल, त्या प्लांटमध्ये ऑक्सिजनची लेवल जी काही न्यूट्रिएंट अपटेकसाठी पाहिजे ती जर नसेल तर त्या ठिकाणी अन मुळीच्या ठिकाणी अनएरोबिक कंडिशन निर्माण होती आणि अनएरोबिक कंडिशनमध्ये तिथं वेगवेगळे गॅसेस फॉर्मेशन तिथं होतं आणि जिथं कार्बन डायऑक्साईड असेल, मिथेन असेल, इथेन असेल, ह्या ज्या काही न्यूट जे काही तिथं पालापाचोळा कुजण्याच्या क्रियेमधले जे काही पदार्थ असतील त्या मुळीच्या आसपास, प्लस तिथं वॉटर स्टॅग्नेशन, याच्यामुळं आपल्याला जो काही जोर किंवा न्यूट्रिएंट्स त्या प्लांटला बाहेर येण्यासाठी किंवा त्या बर्ड्सला ब्रेकिंगसाठी जे पाहिजेत तो पुरवठा कमी होतो आणि येणारा जो काही डोळा फुटतो त्यावेळी त्याला पाहिजे तो सपोर्ट न मिळाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी गोळी घड किंवा पांढरा घड झालेला निर्माण झालेला दिसतो.
तर त्याकरता आपल्याला म्हणजे प्रत्येकानं असं ठरवतं का म्हणे की बाबा ते बाहेर पडतानाच गोळी पडला, पांढरा पडला. ही क्रिया ज्यावेळी हायड्रोसायनामाइड आपण ऍप्लिकेशन केलंय तिथून बड बस्ट होऊन बाहेर येण्यापर्यंतचा जो काही वातावरणाचा वातावरणीय परिणाम त्या ठिकाणी ह्या असलेल्या सगळ्या गोष्टींची उपलब्धता याच्यावरच तुम्हाला पांढरा घड किंवा गोळी घड दिसतो. मित्रांनो, मी वारंवार तुम्हाला मागच्या पॉडकास्टमध्ये पण बोललो होतो की एकच प्लॉट एप्रिलमध्ये आपण कटिंग केलेलं आहे. एकाच डेटला आपण एप्रिल कटिंग घेतलं, एकाच वेळी आपण त्याला सीसीसी दिलं, क्लोरोमायक्रोइड क्लोराईड जे काय म्हणतो दिलं, बाकीचे सगळे न्यूट्रिएंट्स दिले, जे काही युरिया असेल असेल, सिक्स बी असेल, मायक्रोन्युट्रिएंट्स असेल, फॉस्फरसच्या स्फुरदाच्या लेवल्स असतील, पोटॅशच्या लेवल्स असतील, कॅल्शियम असेल, पाण्याचं जे काही आपल्याला जे काही नियोजन आहे हे सगळं केलं असेल. पण अर्धा प्लॉट आता आपण त्याची कामं करण्याच्या दृष्टीनं सोयीचं व्हावं म्हणून आता जर ढगाळ वातावरणात, पावसाळी वातावरणात, ज्यादा वॉटर स्टॅग्नेशनमध्ये जर कटिंग झालं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पांढरे घड दिसतात. आणि त्यातीलच अर्धा भाग ज्यावेळी पूर्ण क्लायमेट चांगलं असेल, टेम्परेचर चांगलं असेल, ऊन तिथं मिळत असेल, अशा वेळी जर पंधरा ते वीस दिवसानंतर जर छाटला असेल आणि त्यावेळी क्लायमेट आपल्याला चांगलं मिळालं असेल तर एकाच प्लॉटमधले आपल्याला एका प्लॉटला गोळी घड झालेले दिसतात आणि एका प्लॉटला चांगल्या पद्धतीची घड आलेली दिसतात. तर ही क्रिया आपल्याला जर थांबवायची असेल गोळीघडांची किंवा ते जर सुधारायचं असेल तर डॉर्मेक्स किंवा हायड्रोजन सायनामाइड आपण लावणार आहे. त्याच्या अगोदरपासून आपण पांढऱ्या मुळीवर काम करून झाडातला अन्नसाठा कन्व्हर्टेड त्या बर्ड्स ब्रेकिंगसाठी होण्याच्यासाठी बारकाईनं आपण लक्ष देणं आवश्यक आहे. शेवटी निसर्ग हा आपल्या हातात नाही, मग त्यासाठी रेडी फूड मटेरियल जे काही U S K agro सायन्सेसनी सायंटिस्ट लेवलला मोठ्या प्रमाणावर जे काही असिस्टन्स घेऊन जो काही आपण ओमिल सिरीज या नावानं प्रॉडक्ट आपण देत आहोत, बाराव्या ते तेराव्या दिवशी आपण साधारणपणे हा दुसरा स्प्रे आपण रिपीट जर केला आणि रेडी फूड मटेरियल त्या प्लांटला जर मिळून गेलं तर आपल्याला बऱ्याचशाच अडचणी सॉल्व्ह होतील. म्हणजे येणारी नंतरची डावणीची समस्या सुद्धा आपल्याला कमी करता येईल. कारण प्लांटमध्ये जो काही पावसाळी वातावरणामुळे जो काही कच्चा नायट्रेट नायट्रेट नत्र ह्या स्वरूपातील नत्र जर त्या प्लांटमध्ये पानामध्ये जर साठला असेल तर ती बाग परत नंतर पुढच्या कालावधीमध्ये जे काही रोगांना बळी पडण्याचं जे काय डावणीसारखा, करपासारखा, जे करप्यासारखी जे रोग आहेत त्यांना बळी पडण्याचा सुद्धा परिणाम आपल्याला कमी करता येईल. आणि त्यासाठी सिलिकॉन, पोटॅश, आपल्या ओमिल यासारख्या प्रॉडक्टचा आणि त्याचबरोबर तुमच्या बुरशीनाशक पोंगा अवस्थेतले जे आणि त्याचबरोबर तुमच्या बुरशीनाशक पोंगा अवस्थेतले जे काही बुरशीनाशक तुम्ही देता याच्यामध्ये कुठलाही आझॉक्सिस्ट्रॉबिलिन आणि स्ट्रॉबिलिन ग्रुप सुरुवातीच्या काळामध्ये वीस दिवसापर्यंत अजिबात वापरू नका, जेणेकरून हे स्ट्रॉबिलिन ग्रुप मायटोकॉन्ड्रियावर डायरेक्ट इफेक्ट करून आपलं फूड मटेरियल त्या प्लांटमध्ये तयार करण्याच्या क्रियेवरच बंधन आणतात आणि म्हणून आपल्याला अडचण निर्माण होऊ शकतात. तर एकंदरीत ह्या गोष्टीचा गोळीघड किंवा बाळीघड जे काही लहान घड याच्यावर आपण चांगल्या पद्धतीनं विचार करणं, प्लांटची सशक्तता, त्या बागेमध्ये चांगला पाण्याचा निचरा, आणि त्या ठिकाणी मुळी चालू करून घेणं, हे जे काही गोष्टी आहेत ह्या सायंटिफिक किंवा शास्त्रीय पद्धतीनं मी सांगण्याचा तुम्हाला छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या या पॉडकास्टला जे काही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि U S K Agro Sciences या चॅनलला शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.